गोरी त्वचा व मुलायम केसासाठी आवश्यक विटामिन सी. नमस्कार मैत्रिणींनो, Natural Beauty या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या शरीराला अनेक विटॅमिनची गरज असते. प्रत्येक विटॅमिनचे वेगवेगळे फायदे असतात. त्यातीलच एका विटॅमिनचे म्हणजे विटॅमिन सीचे आपल्या आहारातील महत्त्व व त्यातून होणारे फायदे या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. आपली त्वचा निरोगी राहावी म्हणून आपण बरेच उपाय करत असतो. त्वचेवर फेस पॅक लावणे, टोनर लावणे, फेशियल करणे, क्लीनअप करणे अशा गोष्टीबरोबरच आपल्या शरीरात विटॅमिनचे प्रमाण योग्य असणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आपल्या त्वचा व केसाचे सौंदर्य टिकून ठेवण्यासाठी विटॅमिन सीची आवश्यकता असते. म्हणूनच आपण वापरत असलेल्या सौंदर्य प्रसाधनामध्ये विटॅमिन सीचा वापर केला जातो. आपले नैसर्गिक सौंदर्य वाढवण्यासाठी आपण करत असलेल्या घरगुती उपायामध्ये विटॅमिन सीचे असणे गरजेचे आहे. विटॅमिन सी आपल्या शरीरात योग्य प्रमाणात असेल तर त्याचे आपल्या श शरीराला आणि नैसर्गिक सौंदर्य वाढीला पुढील
पुढील फायदे होतात. त्वचेसाठी विटॅमिन सीचे फायदे. त्वचेच्या हायड्रेशनसाठी विटॅमिन सीची मदत होते. विटॅमिन सी एक अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते. त्वचेला अतिनील किरणांपासून आणि प्रदूषणामुळे व सूर्यकिरणापासून होणाऱ्या स्किन डॅमेजपासून त्वचेचे रक्षण करते. सनबर्नमुळे झालेली त्वचेवरील जळजळ विटॅमिन सीमुळे कमी होते. त्वचेवरील पुरळांमुळे पडलेले काळे किंवा लाल डाग कमी होण्यामध्ये विटॅमिन सी मदत करते. आपल्या पेशीच्या आरोग्यासाठी आणि लवचिकतेसाठी कोलेजन हा महत्त्वाचा घटक आहे. त्वचेसाठी याचे अनेक फायदे आहेत. तुमच्या शरीरात कोलेजनचे योग्य प्रमाण अस असल्यामुळे तुमची त्वचा तरुण तर राहतेच, शिवाय तुमच्या त्वचेची चमकही टिकून राहते. त्वचा कोमल बनवण्यासाठी कोलेजन महत्त्वाचे आहे आणि विटॅमिन सी हे कोलेजन वाढवण्यासाठी मदत करते. त्वचेवरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. तुमची त्वचा जर सामान्य किंवा कोरडी, तेलकट, मिश्रित किंवा संवेदनशील असेल तरीही विटॅमिन सीचा वापर प्रत्येक प्रकारच्या स्किन टाईपसाठी सुरक्षित आहे. तुमची त्वचा उजळ करण्यासाठी विटॅमिन सी फायदेशीर ठरू शकते. तुमच्या त्वचेवरील हायपर पिगमेंटेशन कमी करू शकते.
डोळ्याखाली काळी वर्तुळे कमी होण्यास मदत होते. यात दाहक विरोधी गुणधर्म आहेत जे जळजळ होणाऱ्या किंवा सुजलेल्या त्वचेला शांत करण्यास मदत करतात, ज्यामुळे ते मुरुमावरील उपचारावर फायदेशीर ठरते. त्वचेबरोबरच विटामिन सी हे केसांसाठीही तितकेच फायदेशीर ठरते. त्वचेवरील कोलेजन यांचे उत्पादन विटामिन सीमुळे वाढते, जे निरोगी केसाच्या फॉलिकलसाठी आवश्यक आहे. हे मजबूत, दाट केसांसाठी योगदान ठरू शकते. विटामिन सीच्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे केसाच्या कमकुवत झालेली मुळे मजबूत होतात. ते केसांचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यास मदत करते. विटामिन सी केसांच्या मुळांमध्ये चांगले रिक्ता रक्ताभिसरण वाढवते, ज्यामुळे केसांच्या वाढीस प्रोत्साहन मिळते आणि केसांच्या मुळांना मजबूती येते. विटामिन सीचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म अतिनील किरण आणि प्रदूषणासारख्या पर्यावरणातील तणावामुळे होणारे नुकसान टाळण्यास मदत करतात. यामुळे केस चमकदार, निरोगी दिसतात. विटामिन सी केसातील ओलावा संतुलित ठेवण्यासाठी मदत करते, ज्यामुळे दुभंगलेल्या केसांची समस्या कमी होते व तुमचे केस अधिकच मुलायम व चमकदार दिसू लागतात. विटामिन सीमधील दाहक विरोधी गुणधर्मामुळे डोक्यातील कोंडा कमी करण्यास मदत होते. विटामिन सी समृद्ध अन्नाचा स समावेश करणे किंवा विटामिन सी असलेले केस उत्पादने वापरणे हे निरोगी, मजबूत केसांना आधार देण्याचा उत्तम मार्ग असू शकतो. आपण विटामिन सीचे फायदे पाहिले आहेत. आता आपण विटामिन सी असणारे काही फळे आणि भाज्या पाहणार आहोत. संत्री आणि संत्र्याचा रस, स्ट्रॉबेरी, काळ्या मनुका, पेरू, पपई, द्राक्ष, किवी, आंबा, अननस, लिंबू, टोमॅटो, बटाटे, रताळी, कोबी, फुलकोबी अशा फळे व भाज्यांचा समावेश आपल्या आहारात करावा. यामुळे विटामिन सीचे प्रमाण आपल्या शरीरात योग्य प्रमाणात राहील. तुमचा स्किन केअर रुटीनमध्ये विटामिन सीचा समावेश केल्यामुळे तुमचे एकंदर सौंदर्य आणि त्वचेचे आरोग्य वाढण्यास मदत होईल.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.